ना, ते दीडशेवाले आहेत सगळे.
वो टू फिफ्टी.
ओके, अडीचशे रुपये. दादा?
सिंगल पाँच रुपए का एक पड़ता.
ओके, एकशे रुपये डझन. ओके, नऊशे रुपये डझन आणि शंभर दीडशे रुपये. ओके, आणि छोटे गोंडे? ओके, चारशे रुपयाचं तोरण आहे. तुम्ही इथे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, ganapatibappamorya. तुम्हाला माहिती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण गणपती रिलेटेड व्हिडिओ टाकतोय. आज आपण जाणार आहोत सी एस टी लोहारचाळ येथे. आर्टिफिशियल फुलं म्हणजे डेकोरेशनसाठी जे लागणारं साहित्य असतं आर्टिफिशियल, ते आज आपण कव्हर करणार आहोत. त्यासाठी मी जात आहे सी एस टीला. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये ganapatibappamorya लिहायला विसरू नका. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे Crawford marketच्या समोर. तुम्ही इकडे बघू शकतात, इकडे डेकोरेशनचं सामान भेटतं गणपतीचं. तर चला बघूया की आर्टिफिशियल फुलं वगैरे इकडे होलसेल आणि रिटेल भावामध्ये मिळतात. तर अ, आज बघूया कितीला भेटतात आणि काय प्राईस वगैरे आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, इथे आपण बघतोय मॅट आहे, शीट आहे मॅटची, शंभर रुपयाला एक आहे. आणि इकडे छोटे छोटे आपल्याला हे दिसतात आहे फ्लावर. हे कसं आहे?
ये वन फिफ्टी वाले हैं.
दीडशे रुपयेवाले आहेत ना? ते दीडशेवाले आहेत सगळे. आणि वरचे?
वो ढाई सौ वाले.
अडीचशे रुपयाला आहे. कोणसा बी एक? ओके, कोणता पण तुम्ही एक घेतलात ना तर अडीचशे रुपयाला आहे. खूप सुंदर आहे. आणि इकडे आपण बघतोय ही वेल आहे, वेली. ही कसं आहे?
वो सौ रुपये.
वेल आहे, शंभर रुपयाला एक. कितना मीटर आहे?
छः फीट का.
सहा फुटाचा आहे, एक मीटर, अं, सहा सहा फूट आहे. तर इकडे आपण बघतोय, तसंच वरती पण आपण बघतोय आपल्याला आर्टिफिशियल वेली वगैरे बघायला मिळतात आहेत. काय प्राइस आहे यांची?
वो तीन तीन सौ रुपये.
तीन पीस तीनशे रुपये.
नहीं, एक.
एक पीस तीनशे रुपये. ओके, अरे.
वो टू फिफ्टी.
ओके, अडीचशे रुपये. तसंच इकडे खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला इकडे बघायला मिळतील. हे कसं आहे?
वो वो सेम प्राइस है.
तीनशे. ओके, सगळी सेम प्राईज आहे. अं, तुम्ही घ्याल ना तीनशे रुपये आहे. आणि हे जे शॉप आहे ना मित्रांनो, हे एस एस लाईट यांच्याबरोबर खाली तुम्हाला हे शॉप बघायला मिळेल मित्राचा. तर इकडे आपण बघतोय परत बाकीचेही इकडे आर्टिफिशियल झाडांची पानं वगैरे आहेत आर्टिफिशियल. हे कसं आहे? तीनशे रुपये प्राईज आहे. जर तुम्हाला डेकोरेशन वगैरे करायचं असेल तर इकडे मोठी मोठी पानं आहे. ही कशी पानं?
वो आठ सौ रुपये.
आठशे रुपये का एक? ओके, एक पीस आहे आठशे रुपयाला. तुम्ही पान बघू शकतात, आर्टिफिशियल पान आहे पूर्ण आणि आठशे रुपयाला एक आहे. अ, और ये व्हाईट कलर का फुल काय वो?
वो तीन हजार का.
तीन हजार रुपयाचं झाड. ओके, तीन हजार रुपयाचं आहे, पूर्ण झाड आहे मित्रांनो.
हे पूर्ण झाड आहे ना तीन हजार रुपयाचं आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण आर्टिफिशियल वगैरे आहे आणि खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतील. तुम्ही इकडे बघू शकता, इथेही खूप सारे ऑप्शन्स आहेत झाडांमध्ये. जर तुम्हाला जंगल थीम वगैरे करायची असेल ना तर इथे आर्टिफिशियल वगैरे, अ, झाडांची पानं वगैरे आहेत सगळ्या प्रकारची. तर मित्रांनो अब्दुल्ला कासम म्हणून हे दुकान आहे आणि ह्याच्या खाली आहे ना आपण आलेलो आहे. इथे बघू शकतात की आर्टिफिशियल हार वगैरे आहे. अ, शंभर रुपयाला आहे हे हार, तुम्ही बघू शकता सुंदर असा, आणि वॉशेबल आहे.
वॉशेबल.
ओके, वॉश करू शकतात. तसंच इथे पुढे आपण बघितलं ना तर इथे आपल्याला लटकन वगैरे पण बघायला मिळतील, अ, हाराचे. काका हे किती फुटाचे आहेत?
हे पाच
पाच फूट आहे ना, पाच फुटाचे आहेत. काय प्राइस आहे याची?
हे शंभर रुपये.
शंभर रुपयाला. ओके, शंभर रुपयाला आहे.
वाढणार आहे आठ दिवसात.
आणि याच्यामध्ये दोन कलर बघायला मिळतील तुम्हाला.
दोन्ही कलर खूप येणार आहे आपल्या, खूप येणार आहे.
आहेत ना, खूप आहेत ना. ओके, अजून येणार आहेत. ह्या कशा आहेत?
हे नऊशे रुपये डझन आहे, बाराशे शंभर रुपये.
नऊशे रुपये डझन. ओके, नऊशे रुपये डझन आणि शंभर रुपयाला एक. ह्याच्यामध्ये तुम्ही कलर ऑप्शन खूप सारे बघू शकतात. अ, जर तुम्हाला डेकोरेशन वगैरेसाठी पाहिजे असेल ना तर खूप, अ, उत्तम पर्याय आहे आणि खूप सुंदर असे तुम्हाला इकडे, अ, आर्टिफिशियल्स हे, अ, लटकन किंवा हे हार वगैरे आपण बघू शकतो. अ, सात फुटच आहे ना यांची हाईट? पाच आहे, पाच फुटाची हाईट आहे जी तुम्ही बघू शकतात, पाच फूट हाईट आहे. आणि इथे व्हाईट कलरमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हे अठराशे रुपये डझन होलसेल.
होलसेलमध्ये अकराशे रुपये डझन. अठराशे.
Eighteen hundred.
Okay, अठराशे रुपये डझन आहे अ, होलसेलमध्ये तुम्ही बघतात आहेत. तसंच इथे आपण पुढे आलो की इथेही खूप सुंदर असं आपल्याला हे बघायला बाराशे रुपये डझन, बाराशे रुपये डझन आहे. आणि
आता सध्या आठ दिवसात भाव वाढणार आहे.
ओके, लवकरात लवकर या, जसं गणेशोत्सव जवळ येईल ना तसं लवकर, अ, म्हणजे भाव वाढणार आहे. तर, अ, तुम्हाला जर काय, अ, आर्टिफिशियल फुलं वगैरे घ्यायचे असेल ना, असे माळा वगैरे, तर, अ, नक्कीच या. आणि इकडे आपण खाली पण बघतोय फुलं वगैरे आहेत. काका कशी आहे ती फुलं?
हे दोनशे रुपयाचा बंच आहे, दीडशे पर्यंत
ओके, दोनशे रुपयाचा बंच आहे आपण बघतोय इकडे, दीडशे रुपयापर्यंत काका देतील. आणि ह्याच्यामध्ये खूप, अ, कलर ऑप्शन्स बघायला मिळतात तुम्हाला फुलांमध्ये.
वेगवेगळे भाव.
वेगवेगळे भाव आहेत ना ह्याच्यामध्ये. हे जे गुलाबाचे काय आहे?
कोणता?
गुलाब हा दीडशे रुपये.
दीडशे दीडशे.
ओके, आणि हे छोटे गोंडे
हे दीडशे.
हे पण दीडशेला ना? ओके, ते कलरफुलमध्ये आहेत. हे कसे आहेत?
हे एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये. ओके, एकशे ऐंशी वगैरे आहेत. इकडे आपण बघतोय तसं इथे हे एक मस्त सुंदर वाटतंय. ह्याची काय प्राइस आहे काका?
दोनशे वीस, दोनशे
दोनशे वीस. ओके, दोनशे वीस रुपयाची किंमत आहे ह्याची. आणि हे सगळे आर्टिफिशियल आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे आपल्याला इकडे आर्टिफिशियल फुलं वगैरे बघायला मिळतात आहे. सुरेख असे आहेत. आणि हे पूर्ण शॉप आहे ना, अ, या काकांचं आहे, तर या काकांना नक्कीच व्हिजिट करा. या काकांचं शॉप आहे आणि खूप सुंदर असे, अ, आर्टिफिशियल आपल्याला हार वगैरे बघायला मिळतात आहे. तर मित्रांनो डेकोरेशनसाठी आपल्याला अशी आर्टिफिशियल फुलं लागतातच. आणि हा पूर्ण सेट आहे, सहा फुटाचा आहे, तुम्ही बघू शकतात. आणि ह्याची किंमत आहे हजार रुपये किंमत आहे.
Single piece.
Single piece आपको आ जाएगा तीन सौ।
तो आपण इकडे बघतोय मित्रांनो, अ, पाचशे रुपये जोडी आहे आणि पाच फुटाची हाईट आहे. ही आपण लटकन इकडे बघतोय लटकन, आणि अशा खूप साऱ्या लटकन आहेत इकडे. ही एक सुंदर अशी मला आवडली आहे. ह्याची काय प्राइस आहे हे?
कौन सा? वो आपको तीन, ये साढ़े चार सौ रुपये जोड़ी है।
ओके, साडेचारशे रुपये जोडी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे वरती जे स्वस्तिक आणि, अ, तुम्ही इकडे कलश वगैरे बघतात आहे ना, ते साडेतीनशे रुपयाला.
ऐसा अलग अलग आएगा,
ओके, हे असं वेगळं आहे मित्रांनो, हे वेगळं आहे.
ये अलग है।
ओके, अरे हे सब अलग अलग आहे, सगळं वेगवेगळं आहे. तर ह्याची जोडी आहे ती हे साडेतीनशेला आहे. हे कितीला आहे?
साढ़े चार सौ रुपये जोड़ी,
ओके, ही साडेचारशे रुपये जोडी आहे.
वो भी साढ़े चार सौ।
ही पण पिंकमध्ये बघता तर साडेचारशे रुपये जोडी आहे.
ये ढाई सौ रुपये
आणि येल्लोवाले आहे ना, ही अडीचशे रुपये जोडी आहे. खूप सुंदर असं तुम्ही बघू शकतात. ही एक सुंदर आहे. हे कसं आहे?
वही सेम है, साढ़े पाँच सौ।
साडेपाचशे. ओके, साडेपाचशे रुपये भाव आहे आणि पाच फुटाची हाईट आहे. खूप सुंदर असं तुम्हाला आर्टिफिशियल फुलांचे लटकन किंवा तुम्ही इकडे वेली बघू शकतात, खूप सुंदर अशा आहेत. आणि मित्रांनो, आपण जे आता बघितलं ना ते खुजेमा एंटरप्राइज म्हणून हे दुकान आहे आणि या दुकानाच्या खाली आहे ना त्यांचं इकडे या मित्राचं हे शॉप आहे. आणि जर हे तुम्हाला घ्यायचं असेल ना तर या मित्राच्या शॉपवर भेटतं. तसंच आपण इकडे बघतोय दरवाजाला लागणारं इकडे तोरण पण आहे त्यांच्याकडे. हे कसं तोरण?
वो चार सौ रुपये का।
ओके, चारशे रुपयाचं तोरण आहे, तुम्ही इथे बघताय. असे खूप सारे व्हरायटीज आहेत.
इसमें एक और वैरायटी आएगा इसमें, ये
और ओके, खूप व्हरायटी आहे. ही एक व्हरायटी आहे.
ये सेम है,
ओके, ही एक खूप, अ, हा एक अजून एक पॅटर्न आहे त्याच्याकडे. ही एक सुंदर अशी व्हरायटी आपण इथे बघतोय. ही कशी आहे?
साढ़े तीन सौ।
साडेतीनशे. ओके, ह्याच्यामध्ये व्हरायटी ऑप्शन आहे ना?
हाँ,
ओके, व्हरायटीचे ऑप्शन्स खूप आहे त्याच्यामध्ये. आणि ही कशी आहे ग्रीनवाली?
ये तीन सौ रुपये जोड़ी,
तीनशे रुपये जोडी. ओके, पाच फूट आहे ना? ओके, पाच फूट आहे, तीनशे रुपये जोडी आहे. हिरव्या कलरमध्ये जर तुम्हाला आर्टिफिशियल गोंडे वगैरे पाहिजे असतील ना तर नक्कीच तुम्ही इकडे व्हिजिट करू शकतात. हे एक सुंदर आहे सिंगल. हे कसं आहे छोटे? ओके, अडीचशे रुपये जोडी आहे. छोटे लटकन आहेत, डेकोरेशन वगैरेसाठी वरती लावू शकतो वगैरे. तसंच इथे आपण बघितलं ही एक सुंदर अशी लटकन आहे, तुम्ही बघू शकतात. बेल वगैरे खाली प्लॅस्टिकची. ह्याची काय प्राईस आहे?
दो सौ रुपये जोड़ी है।
दोनशे रुपये जोडी. आणि व्हाईटमध्ये सेम?
हाँ सेम है, कलर आएगा।
ओके, व्हाईटमध्ये घेतला तरीही तुम्हाला दोनशे रुपये.
ये एक येलो कलर है।
ओके, येलो कलर पण आहे इथे तुम्ही बघतात, येलो कलर आहे आणि हा लाल कलर आहे. तर कलर ऑप्शन्स खूप सारे आहेत त्यांच्याकडे. अ, तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या शॉपला व्हिजिट देऊ शकतात. आणि बाकीचे तर आपण कवर केलंच. तर सुंदर असं त्याच्याकडे आर्टिफिशियल फुलांच्या माळा वगैरे आहेत, तर नक्कीच व्हिजिट करा.
दिखाओ.
तर मित्रांनो, आपण बघतोय जाळी आहे इकडे डेकोरेशनमध्ये लागण्यासाठी. तर दोन आपल्याला दोन ऑप्शन मिळतील इकडे, तुम्ही बघू शकतात. बारा फीट होते ना?
हाँ भाई, बारह फीट तेरह फीट ऐसा ही खुलता है.
ओके, बारा फीट तेरा फीट ओपन होते. ओपन करून दाखव ना. ही तुम्ही बघितलात ना मित्रांनो, हा ही साडेतीनशे आहे,
खोल के दिखाऊं? तुम छाते पकड़ो, मैं खोल के दिखा देता हूँ.
साडेतीनशे रुपये आहे. आणि
और ये हल्का लकड़ी नहीं लगा है भाई, इसमें भारी लगा है पूरा.
ओके ओके, आपण बघतोय केवढी मोठी आहे, लांबच्या लांब होते. ओके, हे साडेतीनशे अरे चारशे रुपये कलिंगड पत्ती.
ये चार सौ है, कलिंगड़ पत्ती.
ओके, हे चारशे रुपये आहे.
ये सब डिजाइन आपको मार्केट में देखने को नहीं मिलेगा.
ओके, तर आपण बघतोय किती उंच होते, तुम्ही बघता आहे तिकडे बारा तेरा फीट ना.
बारह तेरह फीट ऐसा ही खुलेगा. हाँ,
ओके, आणि शीट कशी आहे पानांची?
ये वाला सौ रुपये का ये बिकता है, अस्सी रुपये का तुम्हारे को ये लगा दूंगा.
हा कैसा आहे एक? ओके, तुम्ही जर आलात ना तर ऐंशी रुपये लावणार, शंभर रुपयाला ही शीट मिळते. आणि तुम्हाला कुठे यायचं तर कृष्णा एंटरप्राइज आणि ई एम हसन अली कंपनीच्या बरोबर खाली आहे ना आपल्या या मित्राचा शॉप आहे. तर नक्कीच तुम्ही आलात आणि तुम्हाला डेकोरेशनचे आयटम्स घ्यायचे असतील ना तर या मित्राच्या शॉपला व्हिजिट करा. Thank you. तर मित्रांनो, इथे तुम्ही आलात ना, आता आपण आलेला आहे अरिहंत लाईट्सच्या शॉपच्या बरोबर खाली आहे ना, इकडे तुम्हाला सिंगल पीसमध्ये फुलं पण बघायला मिळतील आर्टिफिशियल. काय प्राइस आहे याची? कितने काय कितने काय?
हाँ, वो साठ रुपये डजन है, वो पचास रुपये डजन है.
साठ रुपये डझन. ओके, आणि हे पन्नास रुपये डझन आहे. सिंगल घेतलं तर?
सिंगल पाँच रुपये का एक पड़ता है सिर्फ, और डजन ही लेना पड़ेगा.
ओके, पाच रुपयाला एक सिंगल. ओके, डझन ना.
हाँ, डजन ही लेना पड़ेगा.
ओके, इकडे बघतोय खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील.
गुलाब का लोगे,
ओके
ये डलिया का है, सत्तर रुपये डजन आएगा.
ओके, हे सत्तर रुपये डझन आहे.
हाँ, ये वाला, ये पूर्णे, और ये वाला अस्सी रुपये डजन.
ओके, हे वाला ना. ओके, पुरा. ओके, हे पहिला लाईन आहे, हो अस्सी रुपये डझन आहे पुरा. हे ऐंशी रुपये डझन आहे मित्रांनो. पूर्ण लाईन गुलाबाची तुम्ही बघू शकतात, खूप सारे कलर ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळते. तसंच ओके, साठ रुपये डझन तुम्ही बघू शकता, ती पूर्ण लाईन आहे ना, ही साठ रुपये डझन आहे. आणि तुम्ही कलर ऑप्शन्स खूप सारे इथे बघू शकतात. जर तुम्हाला आर्टिफिशियल फुलं सिंगल पीसमध्ये पाहिजे असतील ना तर नक्कीच तुम्ही
गुलाब का अस्सी, सत्तर, साठ, पचास,
येऊ शकता त्यांच्या शॉपला. आणि पन्नास रुपये डझन त्या साईडची लाईन आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता, ती पन्नास रुपये डझन आहे. तसंच इथे आलात ना तुम्ही तर इकडे तुम्हाला पानं वगैरे पण बघायला मिळतील. हे कसं आहे? ओके, तीस रुपये डझन आहेत पानं. तुम्ही इथे बघू शकता साठ रुपये डझन आहे. तुम्ही याच्यामध्ये दोन कलर ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतील आणि खूप सारे तुम्हाला इकडे खूप सुंदर असे फुलं बघायला मिळतील. हे सूर्यफूल कसं आहे?
एक सौ बीस रुपये डजन.
ओके, एकशे वीस रुपये डझन सूर्यफूल आहे. तुम्ही प्रत्येक डझन वाईज घेऊ शकता, तिकडे सिंगल पीस अवेलेबल नाही. तर नक्कीच तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट करू शकतात. आणि हा मित्राचं शॉप आहे, तुम्ही बघू शकतात मित्रांनो, हे असं तुम्ही लावू शकतात.
ओके, हे असं लावू शकतात.
कट करो लगाते जाओ.
इसका क्या प्राइस आहे?
कौन सा सनफ्लावर का
तुम्ही ही कांडी पण घेऊ शकतात, तीस रुपये डझन आहे. ही कांडी तुम्ही जर पाहिजे असेल डेकोरेशनसाठी तर तुम्ही घेऊ शकतात.
एक सौ दस रुपये का डजन.
ते लावून तुम्ही अशा प्रकारे तिकडे फूल ठेवले बघा, तसं तुम्ही फूल तयार करू शकतात कोणतंही फूल इकडनं सिंगल पीस घेऊन. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे हेव हेवोक हाईट्स आणि ज्योती या शॉपच्या बरोबर खाली आहे ना, इकडे तुम्हाला हॅपी बर्थडे, गणपती बाप्पा मोरया असं तुम्हाला महाराजा, माझा महाराजा, लाडका देव बाप्पा वगैरे असे तुम्हाला लाईटिंगमध्ये बनवून मिळतील. आणि ह्याची किंमत आहे ना दोन हजार रुपये आहे. तर तुम्हाला असं बनवून घ्यायचं असेल ना मंडळासाठी किंवा घरच्या गणपतीसाठी तर नक्कीच या मित्राच्या शॉपला व्हिजिट करू शकता तुम्ही.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.